वळूयात पुढच्या बातमीकडं. उत्पन्नाचा दाखला त्वरित मिळावा यासह विविध मागण्यांसाठी शिरोळ तालुका कष्टकरी शेतमजूर संघटनेच्या वतीनं शिरोळ तहसील कार्यालयावरती भव्य मोर्चा काढण्यात आला. शिरोळ तालुक्यातील जिल्हा मध्यवर्ती बँकेत लाभार्थ्यांचे पैसे कट केले जात आहेत, ते त्वरित बंद करावेत. संजय गांधी विभागातील सावळा गोंधळ व मनमानी कामकाजाला आळा घालावा. पावसाळी अधिवेशनात पेन्शन वाढ झाली पाहिजे यासह विविध मागण्यांकरिता शिरोळ तालुका शेतमजूर कष्टकरी संघटनेचे नेते प्रमुख सुरेश सासणे यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. सकाळी अकरा वाजता येथील शिवाजी महाराज तख्तापासून मोर्चाला सुरुवात झाली. आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा, रेशन आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं यासह अन्य घोषणा देत हा मोर्चा तहसील कार्यालयाच्या आवारात आला. यावेळी मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. याप्रसंगी सुरेश सासणे, पंचायत समिती सभापती मल्लाप्पा चौगुले यांच्यासह आदींनी मनोगत व्यक्त करताना शिरोळ तहसील कर्मचाऱ्यांकडून शेतमजूर महिलांना विनाकारण त्रास देऊन दाखल्यासाठी अडवणूक केली जाते. याबाबत तहसीलदारांनी दोषी कर्मचाऱ्यांवरती कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सुरेश सासणे, सभापती मल्लाप्पा चौगुले यांनी दिला. एस बी एन मराठीसाठी रमेश सुतार, शिरोळ.